सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज. माण खटावचे भगीरथ आमदार जयकुमार गोरेच. खटाव माणचे भगीरथ म्हणून अखेर जयकुमार गोरे हेच होय. आमदार गोरे यांनी प्रचार यंत्रणेत दोन महिने आधी आघाडी घेत गावागावात जाऊन प्रचार यंत्रणा उभी केली. त्यामध्ये त्यांनी केलेली विकास कामे हाच त्यांना जमेची बाजू ठरली आहे. आमदार गोरे यांनी प्रत्येक गावामध्ये जाऊन आपली भूमिका, आपल्या पक्षाची भूमिका ही गावामध्ये स्पष्ट केल्याने त्यांनाचा विजयी सोपा झाला आहे. तसेच त्यांनी तालुक्यामध्ये टेंभू योजनेचे पाणी आणले, तसेच तारडीचे पाणी आणले, जेहे कठापूरचे पाणी आणले व लाडकी बहीण योजनेचाही त्यांनी यशस्वी कार्यक्रम केल्याने त्यांना ही जमेची बाजू झाली आहे. त्याचप्रमाणे त्यांचे बंधू शेखर गोरे यांनी त्यांना साथ दिल्याने आपला विजय निश्चित झाला आहे असे आमदार जयकुमार गोरे यांनी ठासून सांगितले. तर महाविकास आघाडीचे प्रभाकर घारगे यांनी सर्वे सर्वे शरदचंद्रजी पवारसाहेब तसेच खासदार अमोल कोल्हे व धैर्यशील मोहिते पाटील यांना प्रचारामध्ये आणून चांगलेच वातावरण तापवले. त्याचप्रमाणे स्वाभिमानी संघटना तसेच प्रभा माजी आयुक्त प्रभाकरचे देशमुख, अनिल देसाई, अभय जगताप, संदीप मांडवे, नंदकुमार मोरे, सुरेंद्र गुप्ते, अर्जुन खाडे, तानाजी देशमुख इत्यादी दिग्गज मंडळी असूनही घारगे यांना पराभवाला सामोरे जावे लागले. याला अंतर्गत असणारी बंडाळी, तिकीट देताना लागणारा उदासीनता तसेच नेते मंडळीत नसलेली एकवाक्यता याला कारणीभूत आहे. आमदार जयकुमार गोरे यांचा विजय होताच तडवळे गावातील भैरवनाथ कलाक्रीडा व ग्रामविकास तरुण मंडळाने फटाके वाजवून गावामध्ये मिरवणूक काढली. जनकल्याण न्यूजसाठी श्री जे के काळे, तडवळे, तालुका खटाव.